रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आता बघा, एका वनस्पतीपाशी आलेलो आहे. आता ही वनस्पती इतकी महत्त्वाची आहे. आधी ह्याची आता ओळख करून घ्या आपण. आधी बघा, ह्याचे असे पान आहेत, पानाला असे बारीक बारीक कात्रीसारखे हे आहेत बघा, हे असे पान आहेत. तर ह्याचे पान हिरवेगार आहेत, असे लांब लांब पान असे. तर पानाच्या बुडाला एक बारीक मोठे असे काटे राहतात. तर ही वनस्पती इतकी कामाची आहे. ह्याचं बुड बघा, बुड हिरवगार राहत असं. हे बुडा हिरवा आहे असं बघा, बुड हिरवगार आहे. आणि ही वनस्पती काय कामाला येते? आता ही वनस्पती अशी ह्याचा पाला घ्यायचा, पाला आणि ह्याच्या बुडाची थोडी साल काढायची. पाला आणि साल आपल्याला औषधाला वापरायची म्हणजे. तर ही ह्याच्यापासून काय औषध होतं? आता एक औषध तुम्हाला परफेक्ट सांगतो की एखाद्याला टी बी झालेला आहे, टी बीच्या गोळ्या खाव्या लागतात, सहा सहा महिने गोळ्या ना टी बी राहत नाही. तर टी बी ही एक महिन्यामध्ये क्लिअर करते. तर टी बी कशी क्लिअर करते? ह्याचा रोज मुठभर पाला आणि थोडे सालीचा तुकडा टाकायचा आणि दोन गिलास पाण्यामध्ये टाकून खळखळ उकळू द्यायचा. आणि उकळलं की अर्धा गिलास राहू द्यायचा. अर्धा गिलास राहिलं की चहाच्या चाळणीनं शोधून आपलं ते प्यायचं, ती का प्याताय. असं जर तुम्ही चाळीस दिवस जर करताय तर टी बी तुमचा बुडापासून क्लिअर व्हायला मदत होती, सगळा क्लिअर राहून जातो आहे, कसला बी टी बी असू द्या. आता हे बघा, ह्याच्या ही शेंगा अशा आहेत, वाळलेल्या शेंगा अशा निघतात. आणि टी बीसाठी पंचांग जरी घेतलं का तरी कामाला येतं. झाडाचं पंचांग घेतलं म्हणजे सगळं त्याचे काही घटक आहेत वनस्पतीचे, ते सगळे त्या औषधामध्ये आपल्याला उपयोगाला येतात. आणि औषध चांगलं पद्धतीनं काम करीत असतं. पंचांग घ्यायचं म्हणजे एवढ्यासाठीच घ्यायचे की सगळे त्याचे घटक भेटावे, सालीचे, पानाचे, मुळाचे, खोडाचे, फुलाचे. आणि औषधाला चांगला गुण यावा म्हणून पंचांगात पंचांग घ्यावं असं म्हणलेलं आहे. तर ह्याचं तुम्हाला आता बी दाखवतो. बी बी असं चांगलं असतं ह्याचं. शेंगा आता लागल्या, आता गेल्या वर्षीच्या काही शेंगा आहेत, आताच्या काही आहेत फुलं आहेत. हो का, हे अशा शेंगा असे असे बी आहेत ह्याचे. हो का, ही हो ही ह्याचे बी आहेत असे. तर बी बी चांगलं आहे. तर टी बी जर कसला झालेला असला, डॉक्टरनं सांगितलं बा टी बी झाला आहे तुम्हाला, टी बीचा काही औषध करा, तर ही एका चाळीस दिवसामध्ये तुम्हाला सगळे टी बीचे आजार क्लिअर, जाळी मुळी सहित टी बी क्लिअर करून माणसाला जीव वाचवायचा प्रकार करतो. कारण टी बीसाठी बी घाबरून जायची गरज नाही. ज्या ज्या ज्यांना ज्यांना मग टी बी आहे म्हणलं कुणी पाहुणे रावळे, तर त्यांना ही व्हिडिओ शेअर करा जेवढा होईल तेवढा. त्यांना सांगा ह्याचा काढा करून घ्या. आणि जास्त काही कुठला काही इफेक्ट दुसरं बाजूचं काहीच करीत नसतं आयुर्वेदिक औषधी ही. जर वाटायला लागलं तसं काय तर थोडी आपलं कमी मात्रा करायची फक्त.
तर टी बीसाठी एकदम चांगलं रामबाण औषध म्हणलं तरी चालतंय. तर ही बघा अशा शेंगा लागलेल्या आहेत ह्याला, अशी फुलं आहेत. हे बघा ह्या जा ह्या फाट्याला फुलं लागलेली आहेत. हे बघा अशी फुलं आहेत. तर टी बीसाठी जाळी मुळीसहित जर तुम्हाला टी बी तुमच्या शरीरातून घालवायचा असला तर ह्या झाडाचे पानं, थोडी साल, पंचांग घेऊन आपलं असं काढा करून जर घेताय तुम्ही, चाळीस दिवसामध्ये तुमचा टी बी सगळा क्लिअर कमी होईल. का टी बीचं दुखणं हे बेकार असतं. माणसाला वरच्यावर वरच्यावर अशक्तपणा येतो. अशक्तपणा आल्यानंतर खाऊ वाटत नाही, काही नाही, हातापायाचा गळाटा होतो, माणूस असा मराय मराय होतो, खराब खराब होत चालतो. तर ही टी बीसाठी चांगली वनस्पती ओळख करून घ्या चांगली आणि टी बीसाठी ह्याचा वापर करून घ्या. टी बीपासून एकही माणूस दगावणार नाही ह्याची काळजी घ्या. एवढंही खरं आहे याचं, ह्या वनस्पतीचं. रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलला सदस्य होऊन जावा. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी घंटीचं बटन दाबा. आणि टी बी जर कोणी हाय म्हणलं तर ह्याला जेवढा होईल तेवढा ही व्हिडिओ शेअर करा. टी बी जर कोणी म्हणलं की टी बी झालेला आहे तर ही व्हिडिओ जेवढा होईल तेवढा त्या माणसाला शेअर करा. रामकृष्ण हरी माऊली.